नमस्कार मंडळी, GoldAgeGyan या आपल्या हक्काच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मी आज तुम्हाला एक साधा पण खूपच महत्त्वाचा विषय सांगणार आहे. विषय आहे नाकाची स्वच्छता. हो हो, आपल्याला वाटतं की नाक म्हणजे श्वास घेण्यासाठीचं एक उघडं दार आहे, पण खरं तर ते आपल्या आरोग्याचं पहिलं संरक्षण आहे, पहिली संरक्षक भिंत आहे. आपण रोज चेहरा धुतो, दात घासतो, केस विंचरतो, पण नाकाचं काय? नाकाकडे बघायचं ते फक्त शिंकल्यावर, गळू लागल्यावर किंवा एकदम बंद पडलं कीच. आपल्या शरीरातलं हे एक असं अंग आहे जे काम करत असतं तेव्हा कोणीच लक्ष देत नाही, आणि एक दिवस जेव्हा जाम होतं तेव्हा मात्र आपलं सगळं जग ठप्प होतं. नाक गोंधळलं की श्वास अडतो, झोप बिघडते, चव जाते आणि आयुष्याला वासच उरत नाही. म्हणूनच आज आपण बोलणार आहोत या दुर्लक्षित पण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर, नाकाची योग्य स्वच्छता आणि त्याचा आपल्या जीवनावर होणारा परिणाम, आपल्या आरोग्यावर होणारा परिणाम. नाकाचं कार्य आणि वय वाढतं तसं त्यात काय बदल होतात? आपलं नाक हे श्वसन प्रणालीचं पहिलं पाऊल आहे. ते धूळ, धूर, विषारी कण, विषाणू आणि बॅक्टेरिया यांना आपल्या फुफ्फुसापर्यंत पोहोचण्यापासून थांबवतं. वय वाढलं की शरीराच्या अनेक प्रक्रियांत बदल होतो, त्यात नाकाचाही समावेश आहे. नाकाच्या आतल्या त्वचेवर असणारा ओलसरपणा कमी होतो. म्युकस म्हणजे ज्याला आपण बोलीभाषेत शेंबूड असं म्हणतो, तो ड्राय होतो आणि नाकाची संवेदनशीलता कमी होते. त्यामुळेच ज्येष्ठ नागरिकांना कायमच सर्दीची सर्दी, ॲलर्जी, सायनस, खवखव, नाकातून पाणी गळणं, वास कमी येणं किंवा एकदमच न येणं हे त्रास जास्त जाणवतात. नाक स्वच्छ न ठेवल्यास काय काय त्रास होतात बरं? नाक स्वच्छ न ठेवणं म्हणजे आपल्या शरीराच्या सुरक्षारक्षक दरवाजाकडे दुर्लक्ष करणं. हे दरवाजे जर बंद, धुळीने माखलेले आणि गंजलेले असतील तर चोर आत येणारच ना. अगदी तसंच आपल्या शरीरातही होतं. नाकात धूळ, मळ, प्रदूषण, परागकण, विषाणू साचले तर त्याचा थेट परिणाम आपल्या श्वसन प्रणालीवर होतो. त्यामुळं सतत नाक बंद होणे, सर्दी होणं, नाक गळणं, खोकला येणं, सायनसचा त्रास ज्याच्यात कपाळदुखी आणि चेहऱ्याला दाब जाणवणं, बॅक्टेरियल इन्फेक्शन ज्यामुळे पुन्हा पुन्हा औषधं घ्यावी लागतात, असे श्वसनाचे विकार जाणवतात. झोपेचे विकारही नाकाशी संबंधित असतात. जर नाक नीट चालत नसेल तर रात्री झोपताना श्वास अडतो, त्यामुळे आपण घोरू लागतो, घशात कोरडेपणा येतो, तोंड उघडं राहू लागतं, कारण तुम्ही नाकाने श्वास न घेता तोंडाने घ्यायला जाता, त्यामुळे तोंड उघडं राहतं आणि घशात कोरडेपणा येतो. झोप पूर्ण न झाल्याने सकाळी मग थकवा, चिडचिड, उदासीनता आणि पुढचा सगळा दिवस मग तो तुमचा वायाला जातो. ज्येष्ठ नागरिकांमध्ये यामुळे डिप्रेशन आणि विसरभोळेपणाही वाढू शकतो, कारण त्याचा थेट परिणाम झोपेवर होतो. झोप कमी म्हणजे तुमच्या मेंदूला विश्रांती कमी आणि त्यामुळे मग हे बाकीचे त्रास उद्भवू शकतात. मेंदूवर होणारा परिणाम पुढचा आपण बघूयात. नाक नीट काम करत नसेल तर फुफ्फुसांना आणि पुढे पर्यायाने मेंदूला मिळणारा ऑक्सिजनच कमी होतो. यामुळे मेंदूचा कार्यक्षम वेळ कमी होतो, स्मरणशक्ती कमी होणं, एकाग्रता बिघडणं, हळूहळू चालणं, साखर झोपेत राहणं, निर्णय क्षमतेत कमतरता असे मेंदूवरती विविध परिणाम एका साध्या नाकाच्या स्वच्छता न राखल्यामुळे होऊ शकतात. लक्षात घ्या. इम्युनिटी म्हणजेच रोगप्रतिकारशक्ती कमी होते. नाकाच्या स्वच्छतेचा थेट संबंध आपल्या रोगप्रतिकारशक्तीशी आहे. नाकात साचलेली घाण शरीरात सूक्ष्मजंतूंना प्रवेश करू देते आणि सतत होणारे छोटे आजार शरीर मग थकवत जातात. एकदा सर्दी झाली की मग इतर आजारही पटकन होतात, कारण रोगप्रतिकारशक्ती आपली कमी झालेली असते. सगळ्यात मोठी समस्या जाणवते ती म्हणजे हायपोस्मिया, म्हणजे वास घेण्याची क्षमता कमी होणे. हा एक दुर्लक्षित पण गंभीर त्रास आहे बरं का. आपण खाण्यापिण्याचा आनंद, फुलांचा सुगंध, चांगल्या वाईट वासांची जाणीव हे सगळं नाकातील वास घेण्याच्या पेशींमुळं शक्य होतं. पण वय वाढल्यावर अनेकांना वास नीट न येणं किंवा पूर्णपणे बंद होणं, ज्याला हायपोस्मिया किंवा ॲनोस्मिया असंही म्हणतात, हा त्रास जाणवतो. याची काही कारणं आहेत. तर नाकाची स्वच्छता न राखल्यामुळं म्युकस किंवा श्लेष्मा जास्त साचणं, सतत सर्दी, सायनस इन्फेक्शन झालं की वास घेणाऱ्या पेशींचं जे नुकसान होतं, नाकात सूज येऊ लागते, पॉलिप्स किंवा ॲलर्जीमुळे वासाचा मार्गच बंद होतो आणि मेंदूशी संबंधित विकार जसं की पार्किन्सन्स किंवा अल्झायमर यांचं सुरुवातीचं लक्षण देखील वास न येणं असू शकतं. आणि चार पाच वर्षापूर्वी आलेल्या कोविड नाईन्टीनमध्येही ते एक लक्षण होतंच ना, की वास घेण्याची क्षमता नाहीशी होणं, त्यामुळे त्याच्यासारख्या संक्रमणाचंही ते लक्षण असू शकतं. त्यामुळे वास न येणं हे लक्षण सामान्य समजून अजिबात दुर्लक्ष करू नये. तज्ज्ञ डॉक्टरांचा, ई एन टी डॉक्टरांचा अशावेळी सल्ला घेणं क्रमप्राप्त आहे. वास जाणं म्हणजे जीवनात गंध न राहणं आणि तो हरवला तर तो मग आनंदही कमी होतो. म्हणून नाकाची नियमित स्वच्छता, योग्य तपासणी आणि स्टीम इन्हेलेशन हे उपाय वापरणं गरजेचं आहे. ते आपण पुढील भागात बघणार आहोत. हृदय आणि फुफ्फुसावर काय परिणाम होतो बरं? श्वास जर पुरेसा घेतला गेला नाही तर त्याचा परिणाम हृदयावरही होतो बरं का. शरीरात ऑक्सिजनची कमतरता निर्माण होते आणि हृदयाला मग ब्लड पंप करण्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागते आणि फुफ्फुसांची कार्यक्षमता पण कमी होते.
कारण आपण पुरेसा श्वास त्याला देत नाही आहे कार्य त्याचं कार्य नीट पाड पाडण्यासाठी. थोडक्यात सांगायचं झालं तर नाकाची स्वच्छता नसेल तर फक्त सर्दीच नाही तर मेंदू, हृदय, झोप आणि प्रतिकारशक्ती यावरही वाईट परिणाम होतो. आता हे झालं काय काय होतं. आता आपण बघूयात नाक स्वच्छ ठेवायचे सोपे उपाय काय आहेत. तर मग पाहूया नाकाची स्वच्छता कशी करायची. पहिलं म्हणजे आंघोळ करताना प्रॉपर नाक साफ करणं, शिंक करणं, म्हणजे ती जी आपली पर्सनल स्पेस असते, पर्सनल वेळ असते, तिथे आपण नाकाची प्रॉपर स्वच्छता करू शकतो. दुसरं आहे वाफ घेणं, स्टीम इनहेलेशन. गरम पाण्याची वाफ नाकानं घेणं दिवसातून एकदा तरी, यामुळे जो म्युकस आहे, श्लेष्मा आहे, तो सैल होतो आणि बॅक्टेरिया नष्ट होतात. नेती पॉट वापरणं, बऱ्याच जणांना ज्यांनी आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतलेली आहे त्यांना माहीत असेल, ज्याला सलाईन नेसल रिन्स असंही म्हणतात. यात कोमट पाण्यात थोडं मीठ घालून नेती पॉटनं नाक स्वच्छ करणं, पण हे करताना आपल्या ई एन टी डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्यावा आणि त्यांच्या तज्ज्ञ मार्गदर्शनाखालीच ही क्रिया करावी. एकदा तुम्ही स्वतः शिकल्यानंतर मग तुम्ही स्वतःच्या स्वतः करू शकता. तिसरं आहे कोरडं नाक ओलसर ठेवणं. नाकात थोडंसं नारळाचं तेल किंवा वॅसलीन लावणं, विशेषतः थंडीच्या दिवसात जेव्हा असं वाटतं की नाक आतून कोरडं वाटतंय. मास्कचा वापर. जे लोक शहरात राहत आहेत त्या लोकांनी बाहेर जाताना बऱ्याच ठिकाणी रस्त्याची कामं चालू असतात, धूळ असतं, पोल्युशन असतं, गाड्यांमधनं येणारा धूर असतो, तर याच्याबद्दल रिस्क घेऊच नये. जनरली बाहेर जाताना शहरात रस्त्यावरती फिरताना मास्क आवर्जून वापरावं, याच्यामुळे धूळ, परागकण, धूर ह्यापासून आपल्याला संरक्षण मिळतं. पाचवी गोष्ट म्हणजे उष्ण पाण्याने चेहरा धुणं. उष्ण म्हणजे बऱ्यापैकी चांगलं कोमट अशा पाण्याने चेहरा धुणं, त्यामुळे नाकाच्या भोवतालचा भागही स्वच्छ राहतो. आणि झोपण्यापूर्वी नाकातून श्वास घेण्याचा सराव. तोंडानं श्वास घेणं टाळा, ज्यामुळे घसा कोरडा पडतो. पाणी नाकाद्वारे श्वास घेतल्यास ती हवा फिल्टर होते आणि शुद्ध, बऱ्यापैकी शुद्ध हवा आपल्या फुफ्फुसापर्यंत जाते. त्यामुळे झोपायच्या आधी एक दोन मिनटं प्रॉपर मोठे श्वास नाकाने घ्या आणि मग तुम्ही झोपी जा. नाकात आपल्या केस असतात, त्यांच्या केसांचं काय कार्य? बऱ्याच जणांना ते के नाकातले केस असे बाहेर दिसायला लागले की असं वाटतं की आपल्या लुकमध्ये किंवा ह्याच्यामध्ये फरक पडेल आणि ते वेंधळ्यासारखं दिसतं, म्हणून लोकं नाकातले केस एकदम सफाचट करतात. पण आता नाकातल्या केसांचं कार्य काय हे कळल्यावरती तुम्ही परत एकदा विचार कराल नाकातले केस कापण्याआधी.
तर नाकाच्या आत दिसणारे छोटे छोटे केस म्हणजे केवळ सजावटीसाठी नाहीत, हे केस आपल्या आरोग्याच्या संरक्षणासाठी फार महत्त्वाचं काम करत असतात. नाकातले केस म्हणजे एक नैसर्गिक फिल्टर आहे, जे बाहेरून येणाऱ्या धूळकणांना, परागकणांना, सूक्ष्मजंतूंना आणि इतर हानिकारक कणांना आत प्रवेश करू देत नाहीत. जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा हवेतील असंख्य अदृश्य कण आपल्या नाकात येतात आणि हे केस त्यांना अडवण्याचं पहिलं काम करतात. याचं साधं उदाहरण आहे, रात्रीच्या वेळी तुम्ही टॉर्च लावा आणि ती टॉर्चचा जो प्रकाश झोत आहे त्याचं निरीक्षण करा, त्यात किती धुळीचे कण असतात, किंवा सूर्याचा जेव्हा कवडसा तुमच्या घरात येतो किंवा अंगणात येतो त्याच्यातही किती धुळीचे कण असतात. हीच हवा आपण आत घेत असतो. त्यामुळे हे जे सगळे धुलीकण आहेत, परागकण आहेत किंवा त्यातनं येणारे सूक्ष्मजंतू आहेत, त्यां त्यांच्यापासून शरीराला कोण वाचवणार? तर ते वाचवण्याचं महत्त्वाचं कार्य हे नाकातल्या केसांचं असतं. याशिवाय हे केस नाकाच्या आतल्या भागातील आर्द्रता टिकवून ठेवण्यास मदत करतात. लक्षात घ्या, नाकाची आतली बाजूची जी त्वचा तुम्ही कधी निरीक्षण केलं तर ती कायम ओलसर असते थोडी तरी. ती एकदम कोरडी राहिली तर मग तो पुढचे त्रास आपल्याला सुरू होतात. म्हणून नाकातलं केस कापणे किंवा खूप उगाचच एकदम क्लीन शेव केल्यासारखं साफ करणं टाळावं, कारण यामुळे आपलं नैसर्गिक संरक्षण ढासळू शकतं. आता नाकाच्या संदर्भातले जे काही त्रास उद्भवतात त्याच्यासाठी आपण काय म्हणता येईल, precaution is better than cure असं जे म्हणतो, त्यामुळे घरगुती आणि आहारातील काय उपाय करून आपण या संदर्भातल्या तक्रारी दूर करू शकतो. तर पहिलं आहे, आपल्या स्वयंपाकघरातच त्यातले काही सोपे उपाय आहेत, जसं की हळद, आलं, तुळस हे नैसर्गिक प्रतिजैवकं आहेत. गरम दुधात हळद किंवा तुळशीचा काढा ही प्रतिकारशक्ती वाढवतो आपले. संत्रा, आवळा, लिंबू व्हिटॅमिन सी मिळवण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. बदाम, अक्रोड याच्यातनं सेलेनियम आणि झिंकसारखे विटॅमिन्स आपल्याला मिळतात, त्याने त्यातनंही सर्दीपासून संरक्षण मिळतं. आणि मुख्य म्हणजे पाणी पिणं विसरू नका. तुमच्या शरीराला जी सवय आहे तेवढं पाणी रोजच्या रोज पिणं गरजेचं आहे. शे शरीरात डिहायड्रेशन होता कामा नये, कारण नाकात म्युकस तयार करण्यासाठी शरीराला पुरेसा द्रव पदार्थाचा पुरवठा हवा असतो. त्यामुळे पाणी पिणं विसरू नका. एक आणि सगळ्यांना एक बऱ्यापैकी कोडं असतं की आपल्याला शिंक येते म्हणजे नक्की काय होतं. तर शिंक येणं म्हणजे आपलं शरीर आपलं नाक आणि श्वसनमार्ग स्वच्छ ठेवण्यासाठी देत असलेली एक नैसर्गिक प्रतिक्रिया आहे. नाकात धूळ, परागकण, जीवाणू, किडूकमिडूक किंवा छोटासा किडा वगैरे किंवा धूर गेला तर आपल्या नाकातील मज्जातंतू जे नर्व्ह असतात ते मेंदूला संदेश पाठवतात की काहीतरी नाकातनं आत जाते आणि ते बाहेर टाकायला हवं. आणि मेंदू मग फुफ्फुसांना झटपट हवा बाहेर फेकायला सांगतो आणि शिंकतेवेळी तो झटका जवळपास, लक्षात घ्या, एकशे साठ किलोमीटर प्रति तास <laughs> वेगाने हवा आणि कण बाहेर टाकतो. म्हणजे त्या शिंकेचा जो जोर आहे तो पण शास्त्रज्ञांनी मोजला आहे आणि तो साधारण एकशे साठ किलोमीटर प्रति तास वेगाने हवा आणि कण बाहेर टाकतो. म्हणजे बघा, शरीराचं मेकॅनिझम हे किती स्ट्रॉंग आहे, निसर्गाने किती वरदान दिलेली आहेत आपल्याला. त्यामुळे शिंक ही आरोग्यदृष्ट्या एक उपयोगी गोष्ट आहे, पण वारंवार सलग शिंका येत असतील तर ती ॲलर्जी आहे किंवा सायनस किंवा इतर त्रासांचं ते लक्षण असू शकतं. त्यामुळे आपल्या नाकाचं संरक्षण करणं, धूळ टाळणं आणि नियमित स्वच्छता करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, वय कितीही असो, श्वास जर मोकळा घेता आला, भरभरून फुफ्फुसात श्वास घेता आला तर आयुष्यही मोकळं वाटतं. त्यामुळे नाकाची दररोज जाणीवपूर्वक लक्षपूर्वक पाच मिनटं काळजी घेतली तर आरोग्य चांगलं राहील, पुढील आजारपणं टळतील, औषधांचा खर्चही कमी होईल आणि आपले दिवस हे उत्साहात जातील. आपण अनेक गोष्टींसाठी वेळ देतो, पण आरोग्यासाठी वेळ देणं ही पण सवय बनवा. नाक, डोळे, तोंड यांची स्वच्छता म्हणजे आयुष्याचं हे जे काही आपलं मशीन आहे शरीररूपी, त्याचा मेंटेनन्स आहे असं समजा. तर चला, आजपासून दररोज नाकाची स्वच्छता करण्याचं व्रत घेऊया. मागच्या भागात आपण जिभेच्या स्वच्छतेविषयी बोललो, या भागात आपण नाकाच्या स्वच्छतेविषयी बोललो. पुढच्या भागात आपण इतरही जे आपले सेन्सेस आहे त्याच्याबद्दल बोलणार आहोत डिटेलमध्ये. तर नाक स्वच्छ तर श्वास स्वच्छ तर शरीर सशक्त. चला, श्वासाश्वासात आरोग्य उभारूया. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण अतिशय उपयुक्त माहिती आपण या आपल्या या चॅनलवर देतोय. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल GoldAgeGyanवर, तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत नवीन विषयासह. धन्यवाद.